नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. जेव्हा वाईट दिवस येतात ना, तो खरोखरच उंटावर बसलेल्या माणसाला कुत्रा चावतो असं म्हटलं जातं. आणि काय खरोखरच भाजपाचे वाईट दिवस आलेत का? अमेरिका ठोकतंय, चीनमध्ये जाऊन आले, आपल्या शत्रूंसमोर हात मिळवावे लागले, रशियाने काय मोठं तुम्हाला काही दिलं नाही, टर्कीसारख्या देशासोबत तुम्हाला हात मिळवणी करावं लागत आहे, डॉलर खूप वर चढला, अमेरिकेत पुन्हा त्यांनी औषधीवर सुद्धा आम्ही पाचशे पर्सेंट टॅक्स लावू का असं विचारलं. एकूण संघाचा त्रास, पार्टीमध्ये अनबन आणि S I S I R ज्याच्या भरोश्यावर हे निवडणूक लढत होते तो निवडणूक आयोग पूर्णपणे लोकांच्या सम नजरेतून उतरला. सगळं तिकडं नागडं सत्य लोकांसमोर आलं. अशा वेळेला बिहारमध्ये आता काय होतं, कारण बिहारमध्ये जी मताधिकार रॅली झाली ती एवढी जबरदस्त सफल झाली की आता एन डी एचे सरळ खरोखरच पार्टनर पुन्हा कामाला लागले की काही करून आता घरोघरी जायला पाहिजे आणि पुन्हा आपल्याला सत्तेत यायचं असेल तर आता एवढं एवढं सोपं राहिलेलं नाही. आणि अशा वेळेला एस आय आरच्याच नावाखाली बंगालमध्ये एन डी ए गठबंधनला मोठं छिद्र पडताना दिसतं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा वैयक्तिक फार मोठा तोटा होताना दिसतो. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या बेचाळीस पैकी अठरा जागा भाजपाला मिळाल्या आणि भाजपाचं ते अभूतपूर्व यश होतं. आणि त्या यशाचा जर कोणी शिल्पकार असेल तर तिथे एक समाज आहे मतुआ. हा समाज पूर्णपणे बीजेपीच्या सोबत उभा होता आणि त्यांनी त्यांना अठरा सीट लोकसभेमध्ये देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आणि जेव्हा हे अठरा सीट लोकसभेमध्ये आल्या तेव्हा हा जो मतुआ समाज आहे हा बेसिकली बांगलादेशमधनं मायग्रेट झालेला आहे भारतात. जेव्हा बंगालची फाळणी झाली आणि एक बंगालचा भाग पाकिस्तानमध्ये गेला, तो ईस्टर्न पाकिस्तान, आणि मग वेस्ट बेंगाल झाला आपला, मग पुन्हा ईस्टर्न पाकिस्तान बांगलादेश झाला. तर जेव्हा बांगाल बंगला बंगालचा पूर्ण प्रांत फाळणी झाला आणि अर्धा पाकिस्तानमध्ये गेला त्यावेळेला काही मतुआ लोक भारतात आले शरणागत शरणागती म्हणून, शरणार्थी म्हणून. आणि मग एक एकाहत्तरमध्ये जेव्हा बांगलादेशचा जन्म झाला त्यावेळेला पुन्हा काही शरणार्थी आले. त्यांचा प्रश्न असा आहे की त्यांना अजूनही इथे भारतीयाचं नागरिकत्व मिळालेलं नाही आहे आणि भाजपा नेहमी त्यांना आम्ही नागरिकत्व देतो म्हणून लॉलीपॉप देत असतं.
आणि शेवटी ते कंटाळले की कोणी असो, म्हणजे एकेकाळी काँग्रेसची सरकार असताना बासष्टमध्ये सी पी रायच्या अंडरमध्ये मुख्यमंत्री काळात, तेव्हा त्या समाजाचे नेते मंत्रिमंडळात मंत्री होते. राजकारणात त्यांना जागा मिळाली, समाजात जागा मिळाली, परंतु भारतीय नागरिकता अजूनही त्यांची डोक्यावर टांगली तलवार आहे. मग भाजपानं त्यांनी सांगितलं की आम्ही मोठा एक amendment act, citizen amendment act nineteen दोन हजार एकोणीस आणतोय आणि त्याच्या अगोदर त्याच्यात तुम्हाला आम्ही सगळं देतो. त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा दोन हजार तीनमध्ये असाच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आणला आणि मग त्यावेळेला त्यांनी सांगितलं की भाई पंधरा मार्च म्हणजे एक डेडलाईन दिली की पंधरा मार्च सत्तर एक मार्च पंचवीस एकोणीसशे एकाहत्तर नंतर जे लोक आलीत त्यांना भारतीय नागरिकता देऊ, पण ते पण पुढे काही जाऊ शकत नाही. त्यामुळं मतुआ समाजाला वाटतं की आमचा भाजपाने उपयोग केला, आमचा टी एम सीने उपयोग केला, आमचा एकेकाळी लेफ्टने उपयोग केला, पण सगळ्यांना आम्ही, कारण आम्हाला लेफ्टने मतदानाचा अधिकार दिलवला, पण अजूनही ती सिटिझनशिप नाही. पण आता एस आय आर जेव्हा येईल त्या एस आय आरमध्ये तुम्ही जर तुमच्याकडे जर नागरिकत्व नसेल तर मग तुम्हाला मताधिकार नाही. त्यामुळं नागरिकत्व तर मिळालंच नाही आहे, पण जो मताधिकार आहे तो पण जाणार. एन आर सी लागू करण्याच्या गोष्टी करतात, त्या एन आर सीमध्ये सुद्धा तुम्हाला मताधिकार म्हणजे तुम्ही सिटिझनशिप नसणार. मग अशाला वेळेला आता शेवटी जायचं कुठे? मग एस आय आर विरुद्ध सर्वात मोठा लढा कोण देतोय? राहुल गांधी. म्हणून हा bjp समर्थक पूर्ण लॉट एकमा गावात सारण जिल्ह्यात आहे बिहारच्या, तिथे चोवीस मेंबरचं एक डेलिगेशन मतुआ समाजाचं तपन हलदर नावाच्या एका नेत्याच्या नेतृत्वाखाली राहुल गांधींना येऊन पंधरा मिनिटं भेटलं. त्यांनी आपली व्यथा सांगितली आणि राहुल गांधींनी सांगितलं त्यांना, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत येतोय आणि मी प्रयत्न करतोय की तुमच्यासोबत अन्याय होऊ देणार नाही. त्यावेळेला त्यांचं जे म्हणणं होतं की आतापर्यंत आम्हाला धोकाच मिळाला, राहुल दादा कम टू बेंगॉल, त्यांचं जे वक्तव्य होतं, राहुल दादा कम टू बेंगॉल, सिरे बिपाद कार निरापाद, सॉरी पॅच. त्यांचं असं म्हणणं होतं एस आय आर हे बिपाद काँग्रेस निरापराध. मतलब एस I R जो है ये डेंजर है हमारे लिए और हमको कोई बचाएगा तो काँग्रेस बचाएगा, हे बंगाली में उन्होंने कहा. आणि त्यानंतर पूर्ण भाजपामध्ये हडकंप झाला की आमचा एक मोठा मतदाता कसा शिफ्ट होतो. मग लगेच तपन हलदरला त्यांनी नोटीस दिली आणि तो तपन हलदर बीजेपीचा कार्यकर्ता आहे. तुम्ही राहुल गांधीला कसे मिळाले, अँटी पार्टी ऍक्टिव्हिटी वगैरे करतो म्हणून. त्यांचे जे लोक आहेत, एक ठाकूर फॅमिली आहे जो त्यांचं नेतृत्व करतं, ते म्हणाले नाही नाही असंच काँग्रेसने फूस लावून यांना घेऊन गेलेले आहे. पण तपनचं म्हणणं आहे कोण कोणाला फूस लावून गेलं? अहो आम्ही किती दिवस वाट पाहायची? दोन हजार पंचवीस आलं, दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही इतकी मदत त्यांना मदत केली, दोन हजार चोवीस पर्यंत सरकार होतं, आमच्या सिटिझनशिपचं काय? आणि तरी आम्ही तुमच्यासोबतच होतो, कारण आम्हाला वाटलं की चला मताधिकारचा अधिकार आहे, बाकी सगळे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे, तर चला बाबा सिटिझनशिप मागे मागे पुढे नागरिकत्वाचा प्रश्न पण मिटेल. परंतु आता तुमचा जर एस I R आला तर तो पहिलाच आमच्या नागरिकत्वावर घाला घालणार आहे. म्हणजे आम्हाला काय बांगलादेशला डिपोर्ट कराल का तुम्ही? आमच्या अस्तित्वाचा फरक आहे. आम्ही आलो कधी? जेव्हा बांगलादेशचं पार्ट जेव्हा बंगालचं पार्टिशन झालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, बंगालच्या फाळणीच्या वेळेलाच आम्ही तुमच्यासोबत आलो. त्यानंतर एकाहत्तरच्या युद्धात जेव्हा बांगलादेशचा जन्म झाला तेव्हा तुम्ही तिकडे आलो आम्ही, तुम्ही आम्हाला जागा दिली. चोवीस नॉर्थ परगणा या जिल्ह्यात तुम्ही आमचं सेटलमेंट केलं. हे सगळं केलं असताना आमचा नागरिकत्वाचा घोळ अजून का मिटत नाही? आणि आता शेवटी आम्हाला वाटतं की एस I आरच्या विरुद्ध लढणारा जो माणूस आहे तोच आमच्यासोबत न्याय करू शकतो. त्यामुळे आम्ही आता काँग्रेसला बोलावतोय की तुम्ही या, आमचं नेतृत्व सांभाळा आणि मतुआ समाजाला काहीतरी भलं करा. मतुआ समाजासारखा एक गठ्ठा मत हातातनं जाणं हे बंगालमध्ये बीजेपीला अतिशय धोक्याचं आहे. कारण बंगाल अस्मितेच्या नावाखाली ममताने पूर्णपणे आवळलं, मूठ आवळून घेतली, सगळं हे केलंय. मुस्लिम मतदाता ऑलरेडी तिच्यासोबत आहे. हिंदू मतदाता जो आहे तो बंगाली अस्मिताच्या नावावर तिच्यासोबत आहे, महिला मतदाता तिच्यासोबत आहेत. आणि केंद्र किती त्रास देतं ही ती सारखी सांगत असते लोकांना. त्यामुळे यावेळेला ते मागच्या वेळेपेक्षा जास्त सीट घेऊन येतात. तिचा आत्मविश्वास आहे तो नुसता कोरा आत्मविश्वास नसून त्याला काहीतरी ठोस आधार आहे. मग अशा वेळेला असं हात म्हणजे हातचे चाललेलं युद्ध जर पुन्हा आपल्या कब्जात घ्यायचं असेल किंवा ही लढाई आपण हारतोय ती पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न करत असेल, तर जेव्हा तुम्ही नवीन नवीन व्ह्यू रचना करता तेव्हा तुम्हाला कळतं की तुमचा एक सरदारच सोडून चाललाय तुम्हाला.
त्यामुळे पुन्हा त्या मतुआ समाजाला आता लॉलीपॉप देणं सुरू आहे. पण तुम्ही जर एनआरसी आणला तर मतुआ समाज बाहेर, एस I R आणला तर मतुआ समाज बाहेर, आणि हे दोघे आणण्यासाठी bjp कटिबद्ध आहेत. सारखं म्हणतात आम्ही N R N R C पण आणणार आणि आम्ही एस I R पण करवणार. जर तुम्ही एस I आरही म्हणता आणि एनआरसी म्हणता तर मग मतुआ समाज तुमच्यासोबत का राहावा, हा मतुआ समाजाचा प्रश्न आहे. एकूण घोळ असा झाला की आता भाजपला कळत नाही की आपण एनआरसी सोबत राहून तिथल्या मुसलमानांना विदेशी घोषित करायचं, त्यांना विदेशी घोषित करतो म्हटलं तर मतुआ समाज हातातनं जातो, आणि मतुआ समाजासाठी जर आपण एनआरसी कॅन्सल केलं तर मग आपल्या सगळ्या जगात हसी होईल पूर्ण देशात. त्यामुळे कॅच ट्वेंटी टू सिच्युएशन मध्ये सध्या फसलंय. आणि मतुआ समाजाने डायरेक्टच राहुल गांधीची भेट घेऊन पूर्णपणे काँग्रेसलाच इन्व्हाइट केलं की तुम्ही बंगालला या आणि आम्हाला वाचवा, आता आम्हाला कोणी वाचवू शकत नाही तुमच्याशिवाय. हा काँग्रेसला बुस्टर डोस आहे आणि सरळ डायरेक्ट हिट होते bjp. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणजे नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.